बरोबर आहे. नीती सांगते, मागणाऱ्यांना काय मागावं याची बुद्धी विधी देत नाही म्हणे. काय मागावं तुम्हाला कळलं नाही. महाराज, या ठिकाणी विश्वामित्रांच्या काही उपाध्या बदललेत. ज्यावेळेस विश्वामित्रांचं नाव घेतलं त्यावेळेस विश्वामित्र महामुनी, महामुनी शब्द होता, महामुनी शब्द होता. अयोध्येकडे जाऊन काहीतरी मागण्याची इच्छा झाली, शब्द बदलला, महामुनी शब्द गेला. गाधी तनय मन चिंता व्यापी, गाधी तनय परंपरेचं नाव, महामुनी शब्द गेला, परंपरेचं नाव लागलं. मागण्यासाठी अयोध्येकडे निघाले त्यावेळेस विश्वामित्र, पुढे शब्द आला मुनिबर, महामुनी शब्द गेला, तब मुनिबर, महामुनी गेला, मुनिबर शब्द आला. तब मुनिबर मन कीन विचारा. मागण्यासाठी अयोध्येमध्ये आले त्यावेळेस मुनिबर शब्दही नाही, मुनी शब्द आला, केवळ मुनी शब्द. करी दंडवत मुनी सनमानी. आणि ज्या वेळेस मागितलं त्यावेळेस मुनी शब्द गेला, म्हणजे बामणा मागायचं कळलं नाही, ब्राह्मण शब्द आला. चौथे पण पाय सुतचारी, विप्रवचन नाही कहे विचारी. महामुनी, मुनिवर, गाधी तनय, मुनी सगळं केलं, मागितल्यानंतर फक्त ब्राह्मण शब्द आला, महामुनी गेलं मुनी. म्हणजे मागू नये, खरं आहे, मागू नये, पण माग जो येतो त्याची काय इच्छा आहे हे जाणून घ्यावं. विश्वामित्रांची मागण्याची इच्छा आहे, पण लौकिक मागणी नाही, अलौकिक मागणीची इच्छा आहे. दशरथ राजे थरथर कापत आहेत, महाराज चुकीचं मागितलात महाराज, तुम्हाला काय पाहिजे ते मागून घ्या, मागो भूमी मागून घ्या, धेनू मागा, धन मागा, कोश मागा, जे पाहिजे ते देतो. एवढंच नाही, तुम्हाला माझा देह पाहिजे असेल देह देतो, माझा प्राण पाहिजे असेल प्राण देतो. विश्वामित्र म्हणतात मला भूमी नकोय, मला भूमी पाहिजे, पण साधी भूमी नको, जो जगाला धारण करतो तो राम, ती भूमी पाहिजे. मला धेनू पाहिजे, पण सामान्य धेनू नको, जी भक्तांची कामधेनू आहे ती धेनू पाहिजे. मला धन पाहिजे, पण सामान्य धन नको, जे भक्तांचं धन आहे. पायोजी मैने राम रतन धन पाय.
KOSHTI MAHARAJ हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. शुद्ध सांप्रदायिक चाली, कीर्तनं, प्रवचनं, कथा, पारायणं असे वारकरी संप्रदायाशी संबंधित व्हिडिओ पहा. आपणही पहा आणि इतरांनाही आग्रहपूर्वक सांगा.